नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग भरतीसाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, छत्रपती शाहू महाराज यांना महाराज ही पदवी खालीलपैकी कोणी दिलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, ब्रिटिश सरकारने. तर पहा, छत्रपती शाहू महाराज यांना जी महाराज ही जी पदवी होती तर ही पहा ब्रिटिश सरकारने प्रदान केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, मे दोन हजार चोवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटने म्हणजेच डब्ल्यू एच ओने कोणत्या रोगावरील दुसऱ्या लसीला मान्यता दिलेली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, डेंग्यू. तर पहा, मे दोन हजार चोवीसमध्ये जी जागतिक आरोग्य संघटना आहे डब्ल्यू एच ओ, तर तिने पहा डेंग्यू या रोगावरील दुसऱ्या लसीला मान्यता दिलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, राज्यातील मंत्र्याचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, राज्य विधानसभा. तर पहा, राज्यातील जे मंत्री असतात तर त्यांचे वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार हा राज्य विधानसभेला असतो. प्रश्न क्रमांक चौथा, दामोदर ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा हुगली. तर दामोदर ही जी नदी आहे तर ती पहा हुगली या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पाच, दामोदर पांडुरंग तर्खडकर यांना राव बहादूर ही पदवी कोणी दिलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा ब्रिटिश सरकार. तर ब्रिटिश सरकारने पहा दामोदर पांडुरंग तर्खडकर त्यांना राव बहादूर ही पदवी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा मे प्रश्न क्रमांक सहा मे दोन हजार चोवीसमध्ये आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा कुठे पार पडलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा हाँगकाँग या ठिकाणी. तर मे दोन हजार चोवीसमध्ये पहा आशियाई पॉवर लिफ्टिंग ही जी स्पर्धा होती तर ती पहा हाँगकाँग या ठिकाणी पार पडलेली आहे.
प्रश्न क्रमांक सात, दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा अनाईमुडी. तर दक्षिण सह्याद्रीमधील पहा सर्वात उंच शिखर हे अनाईमुडी हे आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा I N S Arihant. तर भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर ती I N S Arihant ही आहे. प्रश्न क्रमांक नऊ, भारताच्या संसदेची निर्मिती कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा संविधानने. तर भारताच्या संसदेची निर्मिती पहा संविधानने के संविधानने केलेली आहे किंवा झालेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, इतिहासकालीन महाराणी ताराबाई यांची राजधानी खालीलपैकी कोणत्या शहरात होती? तर ऑप्शन क्रमांक एक पहा सातारा. तर इतिहासकालीन महाराणी ताराबाई यांची राजधानी पहा सातारा या शहरामध्ये होती. प्रश्न क्रमांक अकरा पहा, केंद्र व राज्याचे जमा खर्चाचे लेखे तपासण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा कॅग. तर केंद्र आणि राज्य केंद्र आणि राज्याचे जमा खर्चाचे जे लेखे तपासण्याचा अधिकार असतो तर तो पहा कॅगला असतो. प्रश्न क्रमांक बारा, भारतातील पहिले पाठ्यपुस्तक संग्रहालय महाराष्ट्रातील कोणत्या शहरात उभारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा पुणे या शहरामध्ये. तर पहा भारतातील पहिले पाठ्यपुस्तक संग्रहालय महाराष्ट्रातील पुणे या शहरामध्ये उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा, रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सुरेश भट. तर रंग माझा वेगळा हा जो काव्यसंग्रह आहे तर तो पहा सुरेश भट यांचा आहे. प्रश्न क्रमांक चौदा, अमेरिकेतील अंतराळ यानाला कोणत्या भारतीय अंतराळवीराचे नाव देण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा राकेश शर्मा. तर पहा अमेरिकेतील अंतराळ यानाला राकेश शर्मा या भारतीय अंतराळवीराचे नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा शुक्र. तर सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तर तो शुक्र हा ग्रह आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, आशियातील सर्वात मोठे बांबू प्रशिक्षण व संशोधन केंद्र कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, चंद्रपूर. तर आशियातील सर्वात मोठे बांबू प्रशिक्षण व संशोधन केंद्र हे पहा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने संतती नियमाचा प्रचार व प्रसार केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, रधो कर्वी यांनी. तर पहा रधो कोरवी या समाजसुधारकाने संतती नियमाचा प्रचार व प्रसार केलेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा पहा, भारताचा सर्वाधिक भूभाग पुढीलपैकी कशाने व्यापलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, प्राचीन पठाराने. तर भारताचा सर्वाधिक भूभाग हा प्राचीन पठाराने व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून तापी नदी वाहत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, नाशिक. तर नाशिक या जिल्ह्यातून तापी ही नदी वाहत नाही. प्रश्न क्रमांक वीस, सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचे नाव खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, प्लेइंग it my way हे पहा सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून कशाचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, युरेनियम. तर अणुभट्ट्यांमध्ये इंधन म्हणून पहा युरेनियम याचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस, स्वामी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल सन अठराशे पंच्याहत्तर रोजी डॅश येथे आर्य समाजाची स्थापना केली. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई. तर पहा स्वामी दयानंद सरस्वती यांनी कधी केलेली आहे? तर ती दहा एप्रिल सन अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबई या ठिकाणी पहा आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील सर्वात लांब रबर धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, फाल्गू. तर भारतातील सर्वात लांब रबर धरण जे आहे तर ते पहा रबर धरण हे फाल्गू या नदीवर बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील सर्वोत्तम प्राणी संग्रहालय म्हणून कोणत्या राज्यातील प्राणी संग्रहालय घोषित करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, पश्चिम बंगाल. तर पहा भारतातील सर्वोत्तम प्राणी संग्रहालय म्हणून पश्चिम बंगाल या राज्यातील प्राणी संग्रहालय घोषित करण्यात आलेलं आहे.
पुढील प्रश्न आहे, भारताचा पहिला अंतराळवीर खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, राकेश शर्मा. तर प-, भारताचा पहिला अंतराळवीर हा कोणता आहे? तर तो राकेश शर्मा हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला व बालकांवरील अत्याचार रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या वतीने कोणता कायदा अंमलात आणण्याच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, शक्ती. तर पहा, महिला व बालकांवर जो अत्याचार होतो तर त्या अत्या-, अत्याचाराला रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने पहा जो शक्ती हा जो कायदा आहे तर तो कायदा अंमलात आणण्याच्या प्रस्तावास महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुक्ती मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पंडिता रमाबाई यांनी. तर मुक्ती मिशन या संस्थेची स्थापना ही पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, पुणे. तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे पुणे या ठिकाणी नाही. प्रश्न क्रमांक एकोणतीस, पानिपतची दुसरी लढाई डॅश या दोघांमध्ये झालेली होती. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, अकबर आणि हेमचंद्र विक्रमादित्य. तर पानिपतची दुसरी लढाई ही पहा अकबर आणि हेमचंद्र विक्रमादित्य या दोघांमध्ये झालेली होती. प्रश्न क्रमांक तीस, कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा करणारे पहिले क्रिकेटपटू कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सुनील गावस्कर. तर कि-, कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा करणारे पहिले क्रिकेटपटू कोण आहे? तर तो सुनील गावस्कर हा आहे.